उल्हासनगर कॅम्प नंबर चारच्या सुभाष टेकडी ते मारुती जाधव यांच्या घरापर्यंत सिमेंट काँक्रिटीकरण रस्त्याचं भूमिपूजन शिंदे गटाचे शिवसेना शहर प्रमुख रमेश चव्हाण आणि उबाठाचे संभाव्य उमेदवार राजेश वानखडे यांच्या हस्ते संपन्न झालंय. त्यामुळे स्थानिक आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांना न बोलावण्याचं कारण अद्यापही गुलदस्त्यात असून राजकीय समीकरण बदलण्याची शक्यता वर्तवली जाते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते मारुती जाधव यांच्या घरापर्यंत रस्त्याची अक्षरशः चाळण झाली होती. याविषयी स्थानिक नगरसेवक रमेश चव्हाण आणि राजेश वानखेडे यांनी पत्रव्यवहार करून खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्याकडून एक कोटीचा निधी उपलब्ध करून आणलाय. या रस्त्याचं भूमिपूजन विविध मान्यवरांच्या हस्ते संपन्न झालं. परंतु भूमिपूजन प्रसंगी शिवसेना शिंदे गटाचे रमेश चव्हाण आणि उबाठाचे राजेश वानखेडे हे एकत्र आल्याने राजकीय चर्चांना उधाण आलंय. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत आमदार किणीकर यांना डच्चू देण्याची तर शक्यता नाही ना, असा प्रश्न उपस्थित केला जातोय. तसेच सुभाष टेकडी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळ्याचे काम धीम्या गतीनं होत असल्याने नागरिकांनी नाराजगी व्यक्त केली आहे. C N I Maharashtra न्यूजसाठी सलीम मंसुरी, ब्युरो चीफ, ठाणे, उल्हासनगर.
बाबासाहेब आंबेडकर चौकापासून तर मारुती जाधव यांच्या घरापर्यंत हा रोड आहे. एक कोटीचं काम आहे ड्रेनेज आणि कॉन्क्रीट कॉन्क्रिटीकरणाचं.
तर महायुती आणि महाविकास आघाडीचे दोन्ही कार्यकर्ते एकत्र आले, भविष्यामध्ये या निवडणुकीमध्ये असं बघायला भेटेल का चित्र?
हा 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 जो रोड आहे हा अनेक वर्षापासून झालेला रोड नाही आहे. मी स्वतः या वार्डाचा नगरसेवक म्हणून आणि रमेश चव्हाण साहेबांनी याच्यामध्ये मला खूप मदत केलेली आहे. याच्यातले सगळे पत्रव्यवहार हे मीच केलेले आहेत आणि त्याच्यात मला मार्गदर्शन हे चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली मी केलेलं आहे ते काम.
कित्येक वर्षापासून हा रस्ता रखडलेला होता. माननीय खासदार, लोकप्रिय खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांच्याकडे आम्ही सांगितल्यानंतर त्यांनी हा रस्ता एक करोडचा रस्ता बाबासाहेब आंबेडकर चौक ते मारुती जाधवच्या घरापर्यंत हा रस्ता त्यांनी पास केलेला आहे.
या ठिकाणी स्थानिक आमदारांना तुम्ही आमंत्रित केलं नाही,
नाही नाही तसं नाही आहे. आम्ही स्थानिकांसाठीच केलं. आमंत्रणाला कोण कुणालाही कोणी निमंत्रण दिलेलं नाही आहे. स्वतः आलेत लोक.
म्हणजे आमदार आमदारांना निमंत्रण नाही दिलं,
आमदार बिझी असतील.
काय सांगा?
आता पहिले आम्ही त्या पाईपलाईनचं काम, ड्रेनेजचं काम करायला सांगितलं आहे आणि त्याच्यानंतर रस्त्याचं काम होईल, जवळजवळ एक महिन्यामध्ये पूर्ण होईल.
तुमच्या मागे जो आंबेडकरांचा स्मारक या ठिकाणी कुठला उभारणार आहे, त्या ठिकाणी अनेक वर्षापासून काम रखडलं गेलं, त्याबद्दल
हां हां त्याचं काम आता लवकरात लवकर पूर्ण होईल. आणि आम्ही प्रत्येक वेळेस जातो तर मुख्यमंत्री साहेब आणि खासदार साहेब विचारतात कुठपर्यंत काम आलेलं आहे. आणि परवाच एक चोपडा कोर्टच्या इथं बाबासाहेबांचं भवन तिथे खासदारांनी त्याचं ओपनिंग केलेलं आहे आणि ते पण लवकर सुरू होईल. आणि त्यांचं वारंवार लक्ष असतं ह्या सगळ्या छोट्या छोट्या याच्यावर.